SANGLI मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेत योग्य वाटा आणि सन्मान दिला तर ठीक, नाही तर स्वबळावर लढणार, मंत्री SHAMBHURAJ DESAI यांचा सांगलीत इशारा. SANGLI मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पर्यटन मंत्री SHAMBHURAJ DESAI यांनी सांगलीत पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि यावेळीच त्यांनी निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. सांगलीमध्ये आम्ही महायुती म्हणून लढण्यास तयार आहोत, पण आम्हाला योग्य सन्मान आणि वाटा मिळायला हवा. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. महायुती होण्याची आम्हाला अपेक्षा आहे, पण झाली नाही तर आमच्याकडे सर्व ठिकाणी लढण्यासाठी उमेदवार असल्याचं त्यांनी सांगत स्वबळाचा नारा दिला आहे. त्यामुळे एकीकडे मंत्री चंद्रकांत पाटील हे महायुती म्हणूनच लढणार असल्याचं सांगत असताना आता मंत्री SHAMBHURAJ DESAI यांनी महायुती झाली तर ठीक, अन्यथा स्वबळावर लढण्याचा नारा दिल्यामुळे SANGLI मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीत काय होणार याकडे आता लक्ष लागून राहिले आहे.
प्रत्येक मंत्र्याला दोन दोन जिल्हे दिलेत. मला आपला सातारा आणि SANGLI जिल्हा आहे. आज आपली पहिली बैठक आहे. बजरंग पाटलांनी सांगितलं, मी चंद्रहार दादांशी आता चर्चा करत होतो. भैया आता सुहास भैया थोड्या वेळाने आल्यानंतर माझी चर्चा होईल. मुळात तर सुरुवातीला आपली भूमिका आहे की महायुतीचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहे. म्हणजे आपल्या बाजूनं शिवसेना म्हणून शिवसेनेनं प्रतिसाद दिला नाही, शिवसेनेनं आमच्याशी चर्चा केली नाही, असं आपली भूमिका अजिबात नाही. आपलं निश्चितपणे युती करण्याची आपली मानसिकता आहे, पण सन्मानाने युती झाली पाहिजे. शिवसेनेचा मान, योग्य सन्मान आणि योग्य वाटा जागेंच्या मधला, तिकिटांच्या मधला हा आपल्या पक्षाचा या ठिकाणी आपल्याला मिळाला तर सन्मानपूर्वक युती करायला आमची कुठेही अडचण नाही. आता कसं आहे, वनखंडे म्हटले की त्यांचं कोणतरी म्हणतंय तुमचे किती नगरसेवक आहेत, हे खालचे नेते कोणीतरी, खालचे कार्यकर्ते कोणीतरी म्हणत असतील. त्यांचे प्रमुख मला वाटतं पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा आहेत, इतर त्यांचे काय आमदार मंडळी या <clears throat> जिल्ह्यामधले आहेत, आम्ही त्यांच्याशी सुद्धा बोलू. म्हणजे असं काय नाही की शेवटी आपल्याला महायुतीचं राज्यामध्ये ठरलंय की शक्य होईल तिथं प्रयत्न करा, महायुती करा, तडजोड करा, दोन चार जागा पुढं दोन चार जागा मागं, एवढंच काय हाताला पेटायचं नाही. पण अगदीच जर कुणी आपल्याला तुच्छ लेखत असेल, मग तुमचे किती नगरसेवक आहेत जसं वनखंडे म्हटले तसं, तर मग शेवटी आपण सुद्धा आपल्या पक्षाची भूमिका घेऊन या ठिकाणी पुढे जाणार आहे. पण आपल्याला आजच्या पहिल्या मेळाव्यामध्ये युती झाली तर युतीमधनं लढायचंय, नाही युती झाली तर शिवसेना म्हणून आपल्याला लढायचंय, ह्या भूमिकेमधनं आजच्या बैठकीतनं आपल्याला या ठिकाणी काम करायचं.
शिवसैनिक हा जेव्हा हा भगवा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.